सर्व पातळीवर आघाडीवर ठेवण्यासाठी आदरणीय चव्हाण साहेब सातत्याने प्रयत्न करत असतात. हे करतोय आपण आसन व्हावं. सन्मान या ठिकाणी होईल. एकत्र यानंतर तसा हा ज्ञानाचा, शांततेचा, एकतेचा, समतेचा दीप आहे. हा एकतेचा, समतेचा दीप शुभ हस्ते होतोय. त्याचबरोबर भोकर विधानसभा मतदारसंघाच्या पोलीस अधिकारी आदरणीय शहाजी उमाप साहेबांकडे पाहिलं जातं. कर्मठ विचारांचा नाश.
आमचे सहकारी राजेश पवार यांच्या पूज्य पत्नी पूनमताई पवार, पोलीस विभागाचे.
पोलीस पाटील मेळाव्याचे उद्घाटन झाले आहे.
नाही, नांदेड जिल्ह्यातल्या समस्त पोलीस पाटलांचे कार्यशाळा आणि मेळावा अशा प्रकारचा नांदेड जिल्ह्यातील अध्यक्ष श्री कंकाळ त्यांच्या सहकार्य या ठिकाणी घेतलेला आहे. अतिशय चांगल्या उपस्थिती आहे आणि पोलीस पाटलांचे विविध प्रश्न, सर्वात महत्वाची गोष्ट, त्यांचं मानधन हा सरकारने पंधरा हजार केलेलं आहे. त्यामुळे एक आनंदाचं वातावरण पोलीस पाटलांमध्ये आहे. अधिक जबाबदाऱ्या त्यांच्या वाढलेल्या आहेत. पोलीस पाटलांचं काम सरकारमध्ये आणि गावामध्ये समन्वय ठेवण्याचं काम आहे. कायदेशीर बाबींचे नॉलेज अधिक राहणं महत्वाचं आहे. जबाबदाऱ्या अधिकच आहेत. वातावरण जे काय अनेक वेळा आपण पाहतो, गाव पातळीवर अनेक तंटे तंटे निर्माण होतात, वाद निर्माण होतात, अनिष्ट अनिष्ट गोष्टी घडत असतात. त्यामुळे पोलीस पाटलाचं आजचं महत्व वाढलेलं आहे.
साहेब, डोंगरे बंधूचा प्रवेश पक्षप्रवेश आहे आपल्या हस्ते काय?
काय
डोंगरे बंधूचा पक्षप्रवेश आहे.
हो, आज आहे ना, अनेक लोक येत आहेत भाजपमध्ये आणि महायुतीमध्ये अनेक लोक येत आहेत आणि ताकदवर लोक येत आहेत.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य पक्षप्रवेश किती?
नाही, तर असं आहे की जिथे माणसं सक्षम आहेत ती घेतलीच पाहिजे.